रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. पंढरपुराचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी. पंढरपुराचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. विठ्ठल म्हणतो भक्त कोण ते करतील माझी सेवा. विठ्ठल म्हणतो भक्त कोण ते करतील माझी सेवा. त्या भक्तांच्या घरी जाऊन करशील हितगुज देवा. त्या भक्तांच्या घरी जाऊन करतील हितगुज देवा. त्या भक्तांचा पाठी राखा तू भक्तांचा स्वामी. त्या भक्तांचा पाठी राखा तू भक्तांचा स्वामी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. गोरगरिबांच्या घरी जाऊन घडवी मडकी छान. गोरगरिबांच्या घरी जाऊन घडवी मडकी छान. तुला आवड कुंभाराची चिखल माती छान. तुला आवड कुंभाराची चिखल माती छान. तू भक्तांचा स्वामी खरोखर अर्जुनाचा सारथी. तू भक्तांचा स्वामी खरोखर अर्जुनाचा सारथी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. सावता माळ्या संगे खुडितो कांदा मुळा भाजी. सावता माळ्या संगे खुडितो कांदा मुळा भाजी. त्या भक्तांच्या संकटी धावून वेळोवेळी. त्या भक्तांच्या संकटी धावून वेळोवेळी. तू भक्तांची भक्ती भावना करती त्यांची कामे. तू भक्तांची भक्ती भावना करती त्यांची कामे. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. पंढरपुराचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी. पंढरपुराचा विठ्ठल गातो जात्यावरील गाणी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. जनी संगे दळू लागला नाही रे अभिमानी. धन्यवाद.